आणि बाळासाहेबांच्या पाद्यपूजन करणारे हे सगळे त्यांचे शिलेदार इथे बसलेले आहेत आणि इतकं वाईट वाटतंय की ते एकमेकाला सांभाळण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांच्या डोक्यावर जे बसलेत, जे फाईल हलू देत नाहीत आठ आठ महिने, फाईल गायब होते तिकडनं. ती फाईल कोणी गायब केली ती पण मला माहिती आहे, फक्त मी नोटीस दिली आहे नाही आहे म्हणून मी नाव घेत नाहीये, पण ती फाईल कोणी देत नाही, का देत नाही? ज्याच्यासाठी एकशे बत्तीस देशांनी तुमची नोंद घेतली, जो तुम्ही उठाव केला ज्या कारणास्तव, तेच कारण परत आलेलं आहे. आणि आता माझा दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न माझा असा आहे की मंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही त्यांचे पैसे देऊ.
लक्षवेधीवरती घ्या, लक्षवेधीवर बोला.
मी वित्तमंत्र्यांनी नाही, मी यांचं म्हणतोय. एक आपल्याकडे व्हाईट बुक असतं आणि एक पिंक बुक असतं, माहिती आहे का आपल्याला? असतं ना? नाही, मी मंत्री माझा विचारतोय आपल्याला नाही का सांगतोय, त्यांनी प्रश्न स्पेसिफिक विचारलाय की तुम्ही बजेटमध्ये व्यवस्था केली आहे का?
नाही नाही, असं प्रश्नच
बजेटमध्ये जी व्यवस्था होते ती व्हाईट बुकमध्ये येते. आपण व्हाईट बुक बघितले कधी? माझा साधा प्रश्न आहे, जर त्याला पैसे द्यायचे आहेत, आशिषजी आपण आता सांगितलं की आज आपण तो कोड नंबर आणला, त्याची बजेटची तरतूद आता होईल तेव्हा होईल. शंभर कोटी रुपयामध्ये सहासष्ट कोटी रुपये तुम्ही त्यांना दिलेले आहेत.
परब साहेब प्रश्न घ्या, प्रश्न चला.
माझं मत असं आहे, त्यांना जर पैसे द्यायचे असतील तर तुमच्या बजेटमध्ये तरतूद पाहिजे. पुरवणी मागण्यामध्ये तरतूद आहे, मेन बजेटमध्ये तरतूद आहे, नाही आहे. मी तुम्हाला असेल तर व्हाईट बुक आजच पटलावर ठेवा आणि याच्यावरचा संध्याकाळी डिबेट ठेवा पुन्हा. खोटी आश्वासनं तुमच्याच लोकांना देऊ नका, आम्हाला तर देतातच आहात, पण किमान बिचारा प्रयत्न करतोय त्यांना तर द्या. असं आता तुम्ही अजून तिसरेच आहात, अजून हे दुसऱ्याला निपटू शकले नाहीयेत तर तिसऱ्याला काय निपटणार आहेत? आता पहिले दुसऱ्याला तर निपटू देत. ज्या फाईलवरती बसलेत वित्त खातं ती फाईल सोडवायची आपल्याला. त्यांचे उरलेले तेहतीस कोटी जे काय सव्वीस कोटी आहेत ते तुम्ही सांगताय की आम्ही लवकरात लवकर देऊ. अरे देणार कसे, व्हाईट बुक मध्ये नाही आहेत तर? नाही, माझा प्रश्न होऊ देत पूर्ण.
झालं का परब साहेब? प्रश्न संपला की सांगा.
म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की व्हाईट बुक मध्ये तरतूद नाहीये. मी यांच्याकडनं तर काय अपेक्षा करत नाही, पण तुमच्याकडनं तर अपेक्षा करतो की व्हाईट बुक वगैरे तुम्हाला माहिती असेल कदाचित, त्या व्हाईट बुकमध्ये काय लिहिलंय, यांची उरलेली तरतूद तुम्ही व्हाईट बुकमध्ये केली असेल तर त्यांचे पैसे किती दिवसात देणार? आणि जो सातशे कोटीचा तुम्ही आता जो डीपीआर मंजूर केलेला आहे याची या बजेटमध्ये म्हणजे येणाऱ्या पुरवणी मागण्यांमध्ये पावसाळ्याच्या तुम्ही त्याची तरतूद करून पुरवणी मागण्यांमध्ये त्यांच्या सातशे पन्नास कोटी काय तो आहे डीपीआर तो त्यावेळेला मंजूर करणार काय? मग पुढचा प्रश्न विचारतो.
सन्मान्य सभापती महोदय, सभागृहाला मी सांगतो की सव्वीस पॉईंट वीस कोटी रुपये जे मी आश्वस्त केले त्याची अर्थसंकल्पात तरतूद आहे. उरलेल्या रक्कम ज्याच्या वित्त विभागाची मान्यता नव्हती, आपल्याला अड-, अडचण माहीत आहे की ते तत्वतः मंजुरी होती, वित्त विभागाच्या मंजुरीच्या अटीन राहून. आज मी स्वतः या फाईलचा पर्सुएशन करून शंभर टक्के मिळणार.
आणि उर्वरित उर्वरित जे सातशे नऊ पॉईंट सत्तावीस कोटी रुपये या प्रकल्पासाठी ज्याला आज यू आर नंबर मिळालेला आहे त्यासाठी पुरवणी मागणीमध्ये पुढच्या अर्थसंकल्पात तरतूद करण्यात येईल.
ठीक आहे प्रवीण दरेकर, आता बरंच सव्वीस कोटी मिळाले.
महोदय, मी आमचे मित्र आशिष जयस्वाल यांच्या धाडसाचं कौतुक करतो, परंतु हे धाडस कृतीत उतरेल त्यावेळेस त्यांचं मी अभिनंदन करेन. सभापती महोदय, या ठिकाणी दोन महिन्यामध्ये दोन महिन्याचा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला होता आणि चार महिने फाईल पडून होती, आठ महिने.
थांबा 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 थांबा, ऐकून घ्या.
सभापती महोदयने याच्यात किती फ्रस्ट्रेटेड आहेत हेमंत पाटील याची मला कल्पना आहे. ते माझे अगदी विद्यार्थी चळवळीपासून मित्र आहेत, ते या टोकाचे फ्रस्ट्रेटेड आहेत की त्यांना त्या हळद बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने नाव दिल्यामुळे ते आणखी व्यथित आहेत की तिकडे बाळासाहेबांची मन माणसं आहेत, इकडे बाळासाहेबांची माणसं आहेत. बाळासाहेबांना मानणारा संपूर्ण maharashtra आहे आणि जर त्यांच्या नावाने हे संशोधन केंद्र असेल तर अशी अवस्था भरतशेठ येणं त्या ठिकाणी योग्य नाही आहे. अर्थ राज्यमंत्र्यांनी सभागृहात उत्तर दिलेलं आहे आणि सुदैवाने हेमंत आश्वासन समितीचा अध्यक्ष मी आहे. मी एस सी एसना त्या ठिकाणी जेव्हा सुनावणीला बोलवेन त्यावेळेला आश्वासनाचं काय झालं हे मी त्या ठिकाणी नक्की पाहीन, कारण अजितदादांकडून पैसे येणं हे तशी अवघड गोष्ट खूप आहे, पण सभागृहात आपण या ठिकाणी आश्वासन दिलं आणि डी पी आरचं तुम्ही आता मंजुरी देताय, तुम्ही सांगता आता दोन दिवसात मंजुरी झाली, म्हणजे केंद्र त्या ठिकाणी आपल्या डी पी आर बनवतं, तुम्हाला उच्चस्तरीय मान्यता देतं आणि इथल्या हळदीचं जे maharashtra त सर्वाधिक उत्पादन या ठिकाणी होतं, किंबहुना देशात मोठं उत्पादन होतं, त्याच्यासाठी जर हा प्रायोरिटीचा विषय नसेल तर त्या ठिकाणी दुर्दैव आहे.
ठीक आहे, तर सर चर्चेला कोणी सुरुवात करायची, कोणत्या आहे काय, किती वाजता कामकाज संपेल? सक पावणे बाराला शेवटी कोण बोलणार? मग अकरा दहाला शेवटी
आता आपण द्यायचं तरतूद करण्याचं या ठिकाणी जाहीर केलेत, त्याच्यावर विश्वास या ठिकाणी मी ठेवतो. आणि सभापती महोदय, माझी एक विनंती आहे की त्या दरम्यान तुम्हाला शेवटी अर्थमंत्र्यांना सांगावं लागेल, मुख्यमंत्र्यांना सांगावं लागेल, त्याच्यामुळे तुम्ही या येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांसोबत अर्थमंत्री, आपण आणि त्या ठिकाणी फलोत्पादन मंत्री असे आमदार हेमंत पाटील यांच्या विषयासाठी बैठक घेणार का?
अडबाले अडबाले गेले असतील तर इकडे घ्यायला लागेल. भाजप, एन सी पी किंवा शिवसेना इकडे घ्यायला लागेल. ठीक आहे, मग प्रसाद लाड, निरंजन डावखरे इकडे असतील तर.
सन्माननीय सभापती महोदय, मी आपल्याला पूर्वी सांगितलं की या प्रकल्पाला हा हेमंत पाटीलचा प्रकल्प नाही तर हे माझा प्रकल्प असं मी या ठिकाणी समजतो. हे गोगावले साहेब देखील तसं समजतात. आणि मी ही बाब सभागृहाला सांगू इच्छितो की एन सी डी एक्स या कमोडिटी एक्सचेंजनी श्री हेमंत पाटील यांना गोल्डन मॅन म्हणून पुरस्कार दिलेला आहे.
अरे वा.
त्यांचं अभिनंदन सभागृहाने या ठिकाणी करायला पाहिजे. आणि भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती जेव्हा या प्रकल्पामुळे घडेल त्याचा पूर्ण सिंहाचा वाटा हे सन्मान्य सदस्य हेमंत पाटील साहेबांचा राहणार आहे. त्यामुळे जे आपण भावना या ठिकाणी उपस्थित केली, मी सातत्याने माझ्याकडे हा विषय आल्यानंतर सन्माननीय सदस्य श्री हेमंत पाटील साहेबांनी हा विषय आल्यानंतर त्यांचा यू आर नंबरचाही प्रश्न सुटलेला आहे. मुख्यमंत्री महोदयाशी स्वतः बोललो, मी स्वतः त्या जिल्ह्यात जाऊन त्या प्रोजेक्टला पूर्णपणे पाहणी करून आलो. त्यामुळे या प्रकल्पाचं पूर्णत्वास नेण्याकरता मी स्वतः मंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारतो हे मी सभागृहाला या ठिकाणी आश्वस्त करतो आणि निश्चितपणे हे प्रकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीने शेवटपर्यंत प्रयत्न सुरू राहील.
पुढे बोलायचं नाही का? सन्मान.